तर महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलंय. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात बोनसचे पैसे देखील येणार आहेत. सरकारनं लाभार्थी महिलांना दिवाळीच्या दिवसांमध्ये 3000 रुपयांचा बोनस देणार असल्याचं जाहीर केलंय. तसंच काही निवडक महिलांना आणि तरुणींना 2500 रुपयांची अतिरिक्त रक्कमही मिळणार आहे.
गडकरी साहेब म्हणाले की भाऊबीज आम्ही देणार, रक्षाबंधन दिलं, आता भाऊबीज आता येते आहे, या भाऊबीजीला पण या खात्यात पैसे जातील. पण फक्त एक भाऊबीज आणि रक्षाबंधन नाही, तर ही ओवाळणी ही आमच्या भावांची, तुमच्या बहिणींना ही ओवाळणी कायमस्वरूपी आहे, ही माहेरचा आहेर आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, ही योजना बंद होणार नाही. आणि एवढंच सांगतो, तुम्ही जर सरकारची ताकद वाढवली, सरकारची ताकद वाढवली, सरकारची आर्थिक ताकद वाढली, आपण पाहतोय राज्यामध्ये विकासाची कामं सुरू आहेत, अनेक योजना सुरू आहेत, आणि माझ्या बहिणींनी सरकारची ताकद वाढवली तर फक्त आम्ही 1500 पर्यंत थांबणार नाही. तुम्ही जशी सरकारला ताकद द्याल, 1500चे 2000 होतील, 2000चे 2500 होतील, 2500चे 3000 होतील, किंवा माझ्या बहिणींनो त्याहीपेक्षा जास्ती देण्याची दानत आमची आहे. अर्थव्यवस्था वाढवणारी, चालवणारी माझ्या बहिणीपेक्षा दुसरा कोणीच मोठा असू शकत नाही, कारण त्यांना महिन्याचा जो काय खर्च आणि कुटुंब चालवताना जे काय कसरत करावी लागते त्या माझ्या बहिणींपेक्षा दुसऱ्या कुणालाही माहीत नाही. आणि म्हणून आम्ही ही योजना सुरू केली. या योजनेने सगळे रेकॉर्ड मगाशी म्हटल्याप्रमाणे तोडले आणि खऱ्या अर्थाने ही योजना एवढी लोकप्रिय झाली आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. लाडक्या बहिणी इकडे समोर आहेत आणि लाडके भाऊही आहेत आणि लाडके शेतकरी बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे महाराष्ट्र आपली जी भूमी आहे यामध्ये सहकाराचं एवढं मोठं जाळं आणि मुळं एवढी खोलवर आहेत आणि इथूनच देशभर ती फोफावली गेली. खरं म्हणजे सहकारिता के माध्यम से देश की समृद्धि का संकल्प लेने वाले और किसानों के जीवन में क्रांति लाने वाले और क्रांति लाने के लिए मिशन मोड पर कार्यरत रहने वाले अमित भाई, मैं आपका फिर एक बार इस महाराष्ट्र की धरती पर हृदय से स्वागत करता हूँ. आपको बहुत बहुत अभिनंदन करता हूँ आपका. आज खरं म्हणजे सहकार क्षेत्रातल्या दोघा महान पिता पुत्रांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा हा संपन्न सोहळा होतोय. हा सोहळा म्हणजे प्रवरानगर लोणी परिसर हा महाराष्ट्राच्या सहकार इतिहासातलं हे खऱ्या अर्थाने आजचा ऐतिहासिक दिवस आहे. सुवर्णाक्षराने लिहून ठेवावा असा दिवस आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि याच भूमीतून मगाशी मी म्हटलं, महाराष्ट्रातल्या नाही देशाला सहकाराचा वारसा मिळाला. या भूमीने दाखवलं शेतकरी संघटित होऊन आणि एकजुटीने क्रांती घडवू शकतो. इथूनच याची सुरुवात झाली. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी लोणीला पहिला सहकारी साखर कारखाना उभारून सहकाराची क्रांती घडवून आणली. शेतकऱ्यांच्या घामाला योग्य मोबदला मिळावा, त्यांच्या पिकाला चांगला भाव मिळाला पाहिजे, त्यांची मुलं शिक्षण घेऊन पुढे जावीत म्हणून विठ्ठलरावांनी संपूर्ण आपलं आयुष्य वेचलं. आणि त्याचबरोबर हाच वारसा लोकनेते बाळासाहेब विखे पाटील यांनी जीवापाड जपला. त्यांनी फक्त सहकार शेतीपुरतं मर्यादित न ठेवता प्रवरा मेडिकल कॉलेज असेल, प्रवरा कोऑपरेटिव्ह बँक असेल, शैक्षणिक संस्था, कृषी व आरोग्य प्रकल्प यांच्या माध्यमातून संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यालाच खऱ्या अर्थाने नवसंजीवनी दिली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज लोणी व अहिल्यानगर जिल्हा हे शिक्षण, आरोग्य आणि सहकाराच्या कार्यामुळे देशभर ओळखलं जातं. विठ्ठलरावांचा बाळासाहेबांनी वारसा खरं म्हणजे आमच्या मंत्रिमंडळातील सहकारी राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा जपला आहे आणि पुढं आपला सुजय पण त्याचा वारसा पुढं नेतो आहे, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. लोकशाही, चारित्र्य, बंधुभाव, शांतता, प्रगती ही तत्व म्हणजे सहकाराचा खरा आत्मा आहे. हाच आत्मा महाराष्ट्राने अनेक वर्ष जीवापाड जपलेला आहे. देशाला महासत्ता करण्याचा निर्धार केलेल्या आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सुद्धा सहकाराचं महत्त्व किती आहे हे ओळखलं आणि पूर्वी सहकारामध्ये काय चालत होतं, काय होत होतं हे देखील ओळखलं. त्यामुळेच केंद्रात देखील सहकार खातं पहिल्यांदा निर्माण केलं आणि त्याची जबाबदारी गृहमंत्री अमित शाह साहेबांवर दिली. हा देखील एक मोठा इतिहास आहे. आणि म्हणून अमित भाईंसारख्या सामर्थ्य आणि कर्तृत्ववान नेत्याच्या हातात जबाबदारी आल्यानंतर त्यांनी जसं मोदीजींच्या नेतृत्वाखाली काश्मीरमधली 370 धारा हटवण्याचं ऐतिहासिक काम केलं आणि त्याच आत्मीयतेने, उसी आत्मीयता से किसानों की प्रगति के लिए भी अमित भाई काम कर रहे हैं, ये बार बार उन्होंने अपने कार्यशैली से दिखाया है। आणि म्हणून देश की आंतरिक सुरक्षा को मजबूत रखते हुए, नक्सलवाद का खात्मा करते हुए देश के सहकारिता भी सशक्त करने का अमित भाई का दृढ़ निश्चय है, संकल्प उन्होंने किया है। इतने निश्चयी, कणखर और दूरदर्शी गृहमंत्री और सहकारिता मंत्री आपल्याला भेटलेत, हे आपलं भाग्य आहे. आपल्या सगळ्यांना त्यांच्याबद्दल अभिमान आहे, गर्व आहे. आणि म्हणून मी खरं म्हणजे त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करीन. आणि सहकार चळवळीला बदनाम करायचं आणि निस्तेज करायचं आणि नंतर सगळं हडप करायच्या वृत्तीलाही अमित भाईंनी चाप लावलेला आहे. अमित भाई यांनी बेशिस्ती, एकाधिकारशाहीला देखील लगाम घातलाय. वर्षानुवर्ष भाकरी फिरत नाही, त्यामुळे ती करपते. ही भाकरी फिरवण्याचं काम देखील अमित भाईंनी उत्कृष्टरित्या केलं आहे, त्याबद्दल देखील त्यांना धन्यवाद. कोणत्याही क्षेत्रात बदल नसतील तर ते क्षेत्र संपायला, रिफॉर्म्स नसतील तर ते क्षेत्र संपायला वेळ लागत नाही. आणि म्हणून आज सहकार क्षेत्र अमितभाईंच्या नेतृत्वाखाली बदलत आहे. या क्षेत्राची आधुनिकतेकडे वेगाने वाटचाल सुरू आहे. ते गृहमंत्री असले तरी सुद्धा त्यांना शेतीबद्दल, शेतकऱ्यांबद्दल खूप आस्था आहे, प्रेम आहे आणि शेतीमध्ये देखील नवीन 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 बदल घडले पाहिजे असं त्यांचं म्हणणं असतं. आणि म्हणून सतत नव्याच्या शोधामध्ये असताना नवीन नवीन काहीतरी केलं पाहिजे अशी भावना असताना जुन्या परंपरा आणि नवं तंत्रज्ञान, नवं संशोधन याची सांगड घालण्याचा प्रयत्न त्यांनी नेहमी केलेला आहे. आणि म्हणून गेल्या 4 वर्षात सहकार क्षेत्रामध्ये देशामध्ये जे आमूलाग्र परिवर्तन घडतंय याचे खऱ्या अर्थाने शिल्पकार अमितभाई आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मगाशी अजितदादांनी त्याचा उल्लेख केला की जवळपास जेव्हा ऊस उत्पादक शेतकरी आणि कारखाने महाराष्ट्रातले जेव्हा अडचणीत आले आणि आम्ही अमितभाईंकडे गेल्यानंतर त्यांनी तब्बल 10,000 कोटींचा इन्कम टॅक्स माफ करण्याचं ऐतिहासिक पाऊल उचललं.
लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. या व्हिडिओच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना समजलं असेल की त्यांच्या जो खात्यामध्ये आहे तो भाऊबीजी निमित्त म्हणजे दिवाळी निमित्त बोनस आहे तो सुद्धा जाहीर झालेला आहे आणि ज्या अपंग किंवा दिव्यांग बहिणी आहेत त्यांना वेगळा बोनससुद्धा जाहीर झालेला आहे. त्यामुळे तुमच्या खात्यावरती बोनससुद्धा जमा केला जाणार आहे. KYC तुमची झाली नसेल तर KYC तुम्ही करून घ्या. वेबसाईटमध्ये जी आता जी अडचण येत होती ती आता तुम्हाला कुठल्याही प्रकारे येणार नाही. ही वेबसाईट आहे त्यामध्ये दुरुस्ती करण्याची आता सरकारने सुचवलेली आहे आणि त्यामध्ये दुरुस्तीसुद्धा आता केली जात आहे. लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो एकत्रितरित्या दिले जाण्याची बातमी समोर आलेली आहे. KYC केली नसेल तर लवकरात लवकर ती KYC तुम्हाला करून घेणे आहे. जरी KYC तुमची झालेली नसेल तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा जो लाभ आहे, या महिन्यांचा लाभ आहे तो सुद्धा मिळणार आहे. परंतु जोपर्यंत कालावधी आहे त्या कालावधीमध्ये तुम्हाला KYC करणे कंपल्सरी आता करण्यात आलेलं आहे.